जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मीडियावरून झालेल्या ओळखीतून दोघांमध्ये प्रेम जुळलं. दोन्ही विवाहित असताना देखील त्यांनी सोबत राहण्याचा निर्णय घेतला. याकरता ती घर सोडून आली. मात्र त्यांच्या प्रेमाचा करुण अंत झालाय. आठ दिवस सोबत राहिल्यानंतर एका चार वर्षाच्या चिमुकल्यासह दोघांनीही रेल्वेखाली उडी मारत जीवनयात्रा संपवल्याची घटना पाचोरा तालुक्यात घडली आहे. या घटनेनं खळबळ उडाली. पाचोरा तालुक्यातील भातखंडे येथील राजेंद्र मोरे व राधिका ठाकरे असे या दोघांची नावे आहेत. या दोघांनी परधाडे तालुका पाचोरा रेल्वे स्थानकाजवळ चार वर्षीय सारंगसह रेल्वेखाली आत्महत्या करून जीवनयात्रा संपवली. दोघेही विवाहित असून त्यांना अपत्य आहेत. दरम्यान राजेंद्र निंबा मोरे भातखंडे येथे मोलमजुरी करून परिवाराचा उदरनिर्वाह करत होता. सोशल मीडियावरून त्यांची ओळख बारामती येथील राधिका लहू ठाकरे हिच्याशी झाली. यात दोघांचे प्रेम जुळलं आणि दोघांनी आणाभाका घेतल्या. दोघांमधील प्रेम वाढत गेल्यानं अखेर राधिकानं राजेंद्र सोबत राहण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान राजेंद्रची पत्नी माहेरी गेल्यानंतर राजेंद्रने राधिकाला भातखंडे येथे घरी आणलं. आठ ते दहा दिवसानंतर राजेंद्रच्या घरी कौटुंबिक वाद झाल्यानं तेव्हा ते घर सोडून निघून गेले. मात्र पाच मे रोजी गावी परतण्याचा निर्णय घेतला असता पाचोरा येथे आले. मात्र परधाडे शिवारातील रेल्वे मार्गावरून जात असताना दोघांनी धावत्या रेल्वेखाली चार वर्षीय मुलासह उडी घेतली. दोघां तिघांचेही मृतदेह रेल्वे रुळावर छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये पडलेले आढळून आले. याबाबत माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यानंतर तिघांचे मृतदेह ग्रामीण रुग्णालयात आणलं. पोलिसांनी तिघांचा तपास सुरू केला असता अवघ्या काही तासात आत्महत्या करण्यामागचं नेमकं कारण काय याचा उलगडा झाला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.